हाय फ्रेंड्स, माझी मम्मी आता मला तयारी करून देत आहे.
चालू करणं.
आम्ही नाचगं घुमावर रील्स बनवत आहे बनवणार आहे. आधी माझी मम्मी मला काहीच नव्हती करू देत, पण आता मी
हॅलो फ्रेंड्स, तर आज आपल्याला नाचगं घुमा तयार करायचं होती रील्स, ते त्याचं कॉम्पिटिशन आहे म्हणून मला स्वराची रील्स पाठवायची होती. तर हे तुम्ही बघू शकता, जसा त्या घुमांना ड्रेस असतो तसा तर आपल्याकडे अवेलेबल नव्हता. अशा पद्धतीने ब्लाऊज मी माझ्या गोल्डन कलरचं फिट केलेलं होतं आणि कशी तयारी झाली ते नक्की बघा आणि लाईक करा. Hello, good morning.
Good morning.
लवकर लवकर ते कपडे घडी करून द्या. चला मग आज गोड मेनू काय बनवू?
गुलाबजामुन.
आ किती खातं?
गुलाबजामुन. आता चाललीच नाही.
बस रोज त्याच त्या धमक्या नको देऊ. मी चलली म्हणून मला पिझ्झा दे, मी चलली म्हणून मला रोडगे खाऊ घाल, मी चलली म्हणून मला हे. तू नवऱ्याच्या घरी नाही चालली, तू शिक्षणासाठी चालली. आलं का लक्षात?
मग जायच्या टाइमला मला पिझ्झा खाऊ घालवा.
हम्म पिझ्झा आता तुले बरोबर अद्दल घडणार आहे तिथं गेल्यावर, माहिती आहे का? कसं तुला चटपटीत चमचमीत खायची सवय होती ना, आता समजणार आहे तुला. आहे ना पिलू? माय लेकरू काही खाते हो माय, शिळं पातं काही पण खाते. लय गरीब लेकरू आहे. पडलं होतं हे बघा इथं. गुलाबजामून खातं? गुलाबजामून बरं ठीक आहे, करतो गुलाबजामुन ना. बरं मला तर मी तिकडून आव आवरेपर्यंत स्वरा इथं आवरत आहे. तिचा पसारा म्हणजे स्वरा स्वराजचे कपडे संडेला ती लावत असते. ही अलमारी ज कारण तीच खराब करून ठेवते, त्याच्यामुळे मी तिला सांगत असते दर संडेला तुझं ते कपाट, ते कपड्यांचं म्हणजे ते जिथं बुक्स ठेवते ते ते स्वच्छ कर, जिथं तू कपडे ठेवते ते अलमारी लाव. कसं आहे, ही सवय हिला भारी जाणार नाही. आता हॉस्टेलला गेल्यावर तुझं तुझं तुला सर्व तुलाच करायचं आहे, त्याच्यामुळे तुला ही सवय भारी जाणार नाही. समजलं का?
मी माझे फ्रेंड्स लवकर बनवू शकते.
हां बघू ना. चला आवर पटापटा, गोष्टी कमी कर. आणि तू रे, तू काय करून आला? बच्चे नाड अमा.
होता की नाही मॅगीचा, तर म्हणून हे पाय, हे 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 झालं नव्वद रुपयाचं.
हां बाहेर काढून दाखवू काय काय आणलं.
हे पाय, हे चितोड्याचं पॅकेट झालं नव्वद रुपयाचं.
हम्म
हे विलायची झाली दहा रुपयाची. आणि तीन पॅकेट झाले तीस रुपयाचे, झाले एकशे तीस रुपये.
हम्म हम्म मग एकशे वीस दिलते ना मी.
दहा रुपये मायनं दिले ते का मग,
हो का?
म्हणून एकशे चाळीस झाले ते फॅमिली पॅकचे, पण दहा रुपये कमी केले तर हे भेटले तीन पॅकेट. हाय फ्रेंड्स, माझी मम्मी आता मला तयारी करून देत आहे.
चालू कर ना.
आम्ही नाचगं घुमावर रील्स बनवत आहे बनवणार आहे. आधी माझी मम्मी मला काहीच नव्हती करू देत, पण आता मी जाणार आहे तर माझी मम्मी मला करून देत आहे सगळं काही. आणि माझी मम्मी म्हणते ला घागरा बनवून देते माझी मम्मी.
तर नुसतं अभ्यास अभ्यास, शाळेच्या वेळेस मी कधीच तिला व्हिडिओमध्ये वगैरे घेत नाही ती, हे हे तुम्हाला सर्वांना माहितीच होतं. परंतु आता ती छान नवोदयला लागलेली आहे आणि तिने प्रूफ करून दिलेलं आहे की ती सर्व गोष्टीत ऑलराऊंडर आहे. आणि एखादं लेकरू कसं आहे, व्यवहारातसुद्धा हुशार असते, घरच्या कामातसुद्धा हुशार असते, अभ्यासातसुद्धा हुशार असते आणि सगळ्या गोष्टीत परिपूर्ण असते. आणि मी कसं आहे, प्रत्येक कामात माझ्या मुलीला सवय लावलेली आहे. घरच्या कामातसुद्धा मी तिची मदत घेत असते. दळण झालं, भाजीपाला झालं, दूध आणणं झालं, हे मी तिला आणायला लावत असते, जेणेकरून तिला व्यवहार कसा असतो, पैसे काय असतात, कोणती वस्तू कितीला येते हे माहिती पडलं पाहिजे. परंतु ती गेल्यानंतर मलाच हे सर्व भारी जाणार आहे. तर आता नाचगं घुमा आम्हाला रील्स करायची होती. माझे दुपारचे सर्व कामं आटोपलेले होते. याच्या अगोदर पण रील्स केली होती, परंतु म्हटलं पुन्हा एकदा पुन्हा एकदा आपण चान्स घेऊन बघूया. तर माझ्याकडे नऊ हे खणाची साडी होती, तर तिला मी एक मेडी टॉप आहे ते वेअर करून दिलेलं होतं. आणि आपल्या आपण जसे प्लेट्स पाडतो ना साडीच्या, सेम तशा प्लेट्स आपल्याला पाडायच्या आहेत. आणि अशा पद्धतीने मी गोल करून घेतलेला आहे आणि बघू शकता किती छान असा लाचा तयार झालेला आहे, खूप सुंदर दिसत होता. आणि आता घुमाची तयारी पण आपल्याला करायची आहे. तर सगळ्यात अगोदर मी स्वराला थोडंसं फाउंडेशन लावलं. जे मी पर्पलचे प्रोडक्ट यूज करते तेच माझ्या मी मुलीलासुद्धा लावत असते, परंतु डेली मी तिचा मेकअप कधीच करत नाही. आता काहीतरी विशेष आहे, काहीतरी खास आहे, कोणता तरी प्रोग्रॅम आहे तेव्हाच मी तिचा मेकअप करत असते आणि नंतर मी तो तिला धुवून टाकायला लावत असते. तर सगळ्यात अगोदर कसं आहे, मी तर कुठं पार्लर वगैरे केले नाही, मेकअपचे व्हिडिओ बघू बघूच मी स्वतःचासुद्धा म्हणजे मेकअप करते आणि मुलीचा पण मेकअप करते. आणि आपली राहिलेली इच्छा जी आहे ना ते आपल्या मुलीमध्ये पूर्ण होत असते. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला, तुम्हाला माझी आयडिया कशी वाटली आणि स्वरा कशी दिसत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगायला मात्र विसरू नका. तर इथं स्वराची पूर्णपणे तयारी झालेली आहे. नंतर आम्ही भरपूर शूट घेतले, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू. म्हणजे प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या मागं एका घुमाचा म्हणजे आयाचा किंवा मोलकरीणचा किंवा काम करण्या ताईचा हात असतो आणि त्या ताईला आपण कधीच विसरू नाही शकत, कारण त्यांचं पूर्ण घर, ज्या नोकरी करणाऱ्या बाया आहेत ना, त्यांचं पूर्ण घर घुमावर अवलंबून असते. म्हणजे एक प्रकारचे त्या त्यांच्या आईसारखंच काम करत असतात. आणि अशा प्रत्येक घुमाला माझ्याकडून सॅल्यूट आहे. परंतु ज्या स्त्रिया नोकरी करत नाही पण घरी राहतात ना, त्यासुद्धा घुमापेक्षा कमी नाही, त्यासुद्धा अख्खं घर घुमत राहतात दिवसभर. तर अशा पद्धतीने स्वराने घुमाची रील्स केली, जे मी शेअर केलेली आहे रील्सला, म्हणजे इन्स्टाला पण शेअर केलेली आहे, यूट्यूबला पण शेअर केलेली आहे, तुम्ही ते तुम्ही नक्कीच बघा. आणि अजून बाकीचे पण आम्ही रील्स काढले आणि तुम्ही इथं बघू शकता मी सुद्धा व्हाईट कलरचं शर्ट आणि सेम तशीच साडी वगैरे वेअर केली होती. आणि मी पण नाचगं घुमाची एक रील्स बनवलेली आहे. ही साडी मीच वेअर करणार होती, परंतु स्वराने वेअर केली कारण तिला आवडली होती. मग मी म्हटलं जाऊ द्या, असो, आपल्यापेक्षा मुलीचं खूप आवश्यक आहे.
बघू शकता स्वराच्या रील्स मी भरपूर काढलेल्या आहे, जे तुम्हाला भेटणारच आहे पाहायला इन्स्टावर वगैरे. ते घुमाची रील्स आम्हाला घ्यायची होती म्हणून मग मी अशा पद्धतीने बघा हिला लेहंगा घरीच करून दिलेला आहे. म्हणजे एक मेडी घातली होती आणि अशा कुचा कुचा करून हे केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि स्वराजचं खाणं पिणं टी व्ही वगैरे पाहणं चालू आहे. हॅलो कर स्वराज, गोल फिरका दाखव. बघा किती छान दिसतो. ब्लाऊज वगैरे माझंच आहे गोल्डन कलरचं, ते मी मागून फिट केलेलं आहे. हे बघा इथं अशी हे लावली होती बांगडी, बांगडी लावलेली आहे जेणेकरून तिला ती बरोबर व्यवस्थित करून दिलं मी. ब्लाऊज वगैरे माझंच आहे. हे बघा छान दिसत आहे की नाही ब्लॉग बघा. गोल फिरून दाखव. पसारा बघू शकता किती झालेला आहे घरात.